नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सांगतात की साधनेत सातत्य हे आध्यात्मिक जीवनाचे केंद्रबिंदू आहे. जसे श्वासाशिवाय शरीर चालत नाही, तसे साधनेशिवाय आत्मा उन्नती करू शकत नाही. रोजचे नामस्मरण, प्रार्थना, ध्यान किंवा वाचन या गोष्टींमध्ये सातत्य ठेवा. ही साधना तुम्हाला मनाची स्थिरता आणि जीवनातील प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची ऊर्जा देते. भूतकाळाच्या आठवणी किंवा भविष्याच्या चिंता यामध्ये अडकून पडल्याने वर्तमान क्षण हातातून निसटतो. स्वामी समर्थ महाराज सांगतात की वर्तमान हा क्षण सर्वात मौल्यवान आहे. त्याचा पूर्ण उपयोग करा. मनाला वर्तमानकाळात स्थिर ठेवा आणि तुमच्या प्रत्येक कृतीत संपूर्णता आणा. स्वामी समर्थ महाराज सांगतात की माणसाचा खरा चेहरा त्याच्या वागणुकीतून दिसतो. तुमचा स्वभाव सौम्य, नम्र आणि दयाळू ठेवा. राग, द्वेष आणि अभिमान यांना वश होऊ देऊ नका. चांगला स्वभाव हे तुमच्या आध्यात्मिक प्रगतीचे पहिले पाऊल आहे. तोच तुम्हाला लोकांमध्ये आदर मिळवून देतो. स्वामी महाराज सांगतात की देवाची कृपा मिळवण्यासाठी सतत मागण्या करणारे असंख्य असतात, पण कृतज्ञता व्यक्त करणारे थोडेच असतात. मिळालेल्या प्रत्येक क्षणासाठी, संकटातून मिळालेल्या अनुभवांसाठी आणि गुरु कृपेसाठी आभार माना. कृतज्ञतेने केलेली प्रार्थना ही भक्तीचे शिखर आहे. स्वामी महाराज सांगतात की जीवनात येणारी प्रत्येक अडचण, संकट ही ईश्वराने दिलेली परीक्षा आहे. ती टाळण्याचा प्रयत्न न करता सामोरे जा. संकटातून तुम्हाला धैर्य, अनुभव आणि आंतरिक सामर्थ्य मिळते. संकटाला घाबरून मागे न हटता त्यात शिकण्याची संधी शोधा. हेच तुमच्या आत्मबळाचा पाया ठरेल. स्वामी समर्थ महाराज सांगतात की बाह्यविधी, कर्मकांड किंवा वस्त्रांचा दिखावा हा फक्त माध्यम आहे, अंतिम साध्य नाही. खरी साधना ही आंतरिक भक्तीतून येते. प्रामाणिक श्रद्धा आणि समर्पणच ईश्वराला प्रिय आहे. तुमचे अंतःकरण शुद्ध असेल तर तुम्हाला बाह्य साधनांची गरज भासत नाही. स्वामी माऊली सांगतात की लोभ हे सर्व दुःखाचे मूळ आहे. जेव्हा आपण आपल्याकडे जे आहे त्यात समाधान मानतो, तेव्हा मन अधिक शांत आणि प्रसन्न होते. लोभामुळे मनात अस्थिरता निर्माण होते. समाधानी वृत्ती तुम्हाला साधेपणातही आनंद देईल आणि आयुष्यात संतुलन आणेल. स्वामी माऊली सांगतात की सत्संग म्हणजे संत, ज्ञानी व्यक्ती किंवा चांगल्या विचारांच्या सहवासात राहणे. अशा संगतीत मन शुद्ध होते आणि तुमचा दृष्टिकोन व्यापक होतो. सत्संगाचे वाचन, श्रवण किंवा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला जीवनात योग्य दिशा दाखवतो आणि नकारात्मक विचार दूर ठेवतो. स्वामी महाराज सांगतात की शत्रुत्वाने, मत्सराने किंवा जबरदस्तीने माणसांची मने जोडली जात नाहीत. प्रेम, आदर आणि सन्मानाने तुम्ही इतरांना जिंकू शकता. प्रेमामुळे दुरावा मिटतो आणि मैत्रीचे, स्नेहाचे नवे बंध तयार होतात.
प्रेम हीच सर्वश्रेष्ठ शक्ती आहे जी तुम्हाला दैवी कृपा मिळवून देते. स्वामी समर्थ महाराज सांगतात की मेहनतीशिवाय काहीही साध्य होत नाही. परिश्रम करणाऱ्याला ईश्वरही सहाय्य करतो. आळस हा प्रगतीचा शत्रू आहे. तुम्ही जर प्रयत्नशील राहाल तर तुमचे ध्येय निश्चितच साध्य होईल. स्वामींचे संदेश जीवनाच्या प्रत्येक अंगावर भर देतात, जसे साधना, कृतज्ञता, स्वभाव, समाधान, प्रेम आणि परिश्रम इत्यादी. या संदेशांचे अनुसरण केल्याने तुम्हाला तुमच्या आध्यात्मिक व वैयक्तिक जीवनात नक्कीच यश व शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.